नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट्स जे असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी जे खुशखबर आहे, जसं की आपल्या शास महाराष्ट्र शासनाने जे खरीप हंगाम दोन हजार तेवीस होतं, तर त्या दुष्काळामध्ये जे शेती पिकांचं नुकसान झालं आहे त्यासाठी अनुदान देण्याचा जो निधी आहे तो आता वितरित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, तो अनुदान जो वितरित करणार आहेच महाराष्ट्र सरकार, त्यामध्ये कोणते कोणते जिल्हे, कोणते तालुके किंवा आपल्याला कोणत्या महसूल विभागामध्ये ह्या गोष्टी असणार आहेत, म्हणजे कोणाला भेटणार आहे कोणाला भेटणार नाही, या सर्व गोष्टी जी आज तुम्हाला मी माहिती सांगतोय तर व्यवस्थित ऐकून घ्या, म्हणजे तुम्हाला काय की व्यव प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, आपण पाहूया सुरुवातीला कशा प्रकारे आपण ती माहिती एक तर सर्च करू शकतो, म्हणजे तुम्हाला पाही तुम्हालाही रेग्युलर टाईममध्ये म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओ पाहण्याऐवजी तुम्ही स्वतः पण माहिती सर्च करू शकता. मित्रांनो, आता व्हिडिओ काढण्यामागचा हेतू एकच आहे की पूर्ण शेतकरी वर्गाला पूर्ण माहिती मिळावी, बरोबर. तर यामध्ये बघा मित्रांनो, आपण मी झूम आउट करून दाखवतोय तुम्हाला. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत, बरोबर, हे दिसतंय सर्वांना. तर यामध्ये एकोणतीस फेब्रुवारीला हा जी आर निघालेला आहे मित्रांनो. यामध्ये त्यांनी बघा जी आर काय दिलाय, शासन निर्णय काय आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता दुष्काळ जाहीर झालेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी अनुदान वाटप करण्याकरता क्रमांक दोन येथील शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण किती बघा अक्षरी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार फक्त एवढा निधी आपल्याला तो निधी मान्य केलेला आहे मित्रांनो. तर यामध्ये बघा तुम्ही विचार करा की हा जो निधी आहे हा कोणाला भेटणार आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त मोजके जे तालुके आहेत त्या तालुक्यालाच हा निधी भेटणार आहे मित्रांनो. तर पाहूया आपण कोणत्या तालुक्यांना भेटतोय तो. इथे बघा खाली, इथे खाली बघा मित्रांनो, इथे मी झूम आउट करून दाखवतोय. इथे जिल्हा आहे नाशिक, नाशिकमध्ये तीन तालुक्याला भेटणार आहे, मालेगाव, सिन्नर, येवला मित्रांनो. यानंतर एकूण नाशिक जिल्हा झाला, त्यानंतर आहे एक नाशिक विभाग, त्यामध्ये धुळे जिल्हा आहे, शिंदखेडा तालुका, नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार तालुका आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जळ चाळीसगाव तालुका. यानंतर मित्रांनो बुलढाणा आहे, बुलढाणामध्ये बुलढाणा आणि लोणार तालुक्याला भेटणार आहे. छत्रपती सं संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव या दोन तालुक्यांना भेटणार आहे.
मित्रांनो, इथे बघा, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा हे पाच तालुके आहेत, यांच्यासाठी भेटणार आहे. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये फक्त तीनच तालुके आहेत, वडवणी, धारूर आणि अंबेजोगाई. लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो लातूरच आहे फक्त. धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव, लोहारा हे तीन तालुके आहेत. पुणे विभागामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, दौंड आणि इंदापूर हे तालुके आहेत. सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे पाच तालुके आहेत. सातारामध्ये वाई, खंडाळा हे दोन तालुके आहेत. कोल्हापूरमध्ये हातकणंगले आणि गड हिंगलज हे तालुके आहेत. सांगलीमध्ये मित्रांनो शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज आणि एकूण सांगली जिल्हा, एकूण पुणे विभाग आणि एकूण महाराष्ट्र राज्य. तर या सर्व जे रेकॉर्ड आहे मित्रांनो, या तालुक्यांना अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, इथे बघा, बाधित शेतकरी संख्या वगैरे सर्व त्यांनी दिलेले आहे. तर तुम्ही महाराष्ट्र शासन किंवा शासन निर्णयावरती जाऊन एकोणतीस फेब्रुवारी यामध्ये महसूल व वन विभाग जर सर्च करताय तर तुम्हाला ती पूर्ण माहिती तिथे कळेल मित्रांनो. तर या व्यतिरिक्त मित्रांनो आपल्याला जे जिल्हे आहेत, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला ही स्कीम येणार आहे, तर ते जिल्हे पण आपल्याला भेटलेले आहेत मित्रांनो, की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ते भेटणार आहे. तर आपण पाहूया, चार एप्रिलचा जी आर आपण सर्च करतोय मित्रांनो. चार एप्रिलचा आपण जी आर सर्च करतोय. चार यामध्ये आपल्याला वन चार एप्रिलचा थोडासा प्रॉब्लेम येतो वाटतं. अशा प्रकारे हा जो जी आर आहे यामध्ये तुम्हाला इत-, इतक्या साऱ्या तालुक्यांसाठी अनुदान भेटणार आहे किंवा जी मदत भेटणार आहे मित्रांनो. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मित्रांनो Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.